सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, मी आशा प्रवीण ताटे. मी आज या व्यासपीठावर तुम्हाला एक छोटीशी माहिती देण्यासाठी आले असं म्हणता येण्यापेक्षा आपण सर्वजणींना ज्ञात आहे की आपण विविध प्रकारचे दागिने परिधान करतो आणि दागिने घालणं म्हणजे स्त्रीचं सौंदर्य आहे किंवा तो स्त्रीचा हक्क आहे असं आपण म्हणतो की दागिने घालणं हा स्त्रीचाच हक्क आहे फक्त. पण असं आपण बघितलं असेल पुरातन काळामध्ये पुरुष सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घालायचे आणि यातच एक दागिना मी शोधला. मला असं वाटलं की या दागिन्याबद्दल फारसं कमी बोललं जातं आणि म्हणून आज मी तो दागिना स्वतः घातला आहे. आणि ह्याला म्हणतात वज्रटीक. वज्रटीक म्हणत नाहीत, वज्रटीक असं म्हणलं जातं. हा जो दागिना आहे हा काही सोन्याच्या मण्यांपासून बनवलेला असतो. ते सोन्याचे मणी पूर्ण सोन्याचे नसतात, तर ह्या दागिन्यांमध्ये काही छोटे मणी काही मोठे मणी असे करून हा गुंफलेला असतो. ह्या मण्यांमध्ये आतमध्ये लाख असते आणि वरतून तो जो मणी आहे त्याला सोन्याचा पत्रा म्हणजे सोन्याच्या पत्र्यामध्ये ती लाख घालून त्याच्यानंतर हा दागिना एका कापडाच्या गादीवर तो विणलेला असतो खरं तर. आणि हे करण्यामागचं कारण हे आहे की हा जो दागिना आहे तो अतिशय जड असायचा पुरातन काळामध्ये आणि ज्या बायकांची मान अशी सरळ उंच अशी छान सुरईसारखी जी मान असायची त्यांच्या गळ्याला हा दागिना अतिशय सुंदर दिसायचा असं म्हणलं जायचं. आणि हा दागिना म्हणजे एखाद्या घराच्या ऐश्वर्याचं प्रतीक असं म्हणून सुद्धा मानलं जायचं, कारण हा जो दागिना आहे तो आपण सर्वांनी बघितला असेल. कोल्हापूरची अंबाबाई, तिच्या गळ्यात हा दागिना आहे आणि ती एकदम रुबाबात बसलेली असते. तिचं तेज ते काय, किती जणांनी वर्णावं असं तिचं ते तेज आहे. तिची ती दृष्टी, तिचा तो आशीर्वाद देणारा हात, एका हातामध्ये कमळ, अष्टभुजा अशी ती आपली महालक्ष्मी. तिच्या गळ्यामधला हा जो वज्रटीक नावाचा जो दागिना आहे तो आज मी परिधान केला आहे. आणि फक्त एवढंच नाही तर हा जो आहे हा आहे लक्ष्मी हार. याच्यावरती वेगवेगळ्या विविध देव्यांचे असे आपल्याला नाजूक कोरीव काम दिसतं आणि याच्यामध्ये असे बत्ताशासारखे चपटे असे सोन्याचे पत्र्यांवर या लक्ष्म्यांची छाप असते. आणि त्याच्यानंतर हे जे कर्णफुलं मी घातलेले आहेत ते सुद्धा आपण सोन्यामध्येच केलेले असतात. हे करण्यासाठी कलाकुसर इतकी लावली जाते कारण हे सोपं नाहीये करणं. आणि ह्या ज्या आहेत ह्या खूप आधी पेशवेकालीन दागिन्यांचा हा जो साज आहे तो आज मी परिधान केला आहे. आणि मैत्रिणींनो, दागिने घालणं जसा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे, तसंच घरातला हुकूम सुद्धा आपल्यावरच चालतो. आपण उठ म्हणलं तरच उठतात आणि बस म्हणलं तरच बसतात. आपण केलं तर खातात, आपण नाही केलं तर उपाशी राहतात. हेच सांगते. आणि हो मैत्रिणींनो, अजून एक तर राहिलंच की हा जो दिसतोय ना छोटासा, हा आधी छोटा नव्हता बरं का, एवढा मोठा असायचं. याला म्हणतात नथ. आणि ही अशीच पारंपरिक नथ असायची. बऱ्याचशा धर्मांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नथी बघायला मिळतात. त्यातली एक मी बऱ्याच दिवसांपूर्वी बघितली होती. एक धनगर बाई आपल्या कोकराला शोधत आली होती आणि तिच्यामध्ये अशी गोल नाकामध्ये एवढी मोठी नथ होती. मी तिची गंमत बघत होते. ती काय करायची, चहा पिताना ती नथ अशी करायची आणि मग ती चहा प्यायची. तर ह्या ज्या नथीला असं म्हणलं जातं, आधीच्या काळी असं म्हणायचे, हे व्यसन घातलेलं आहे बाईच्या तोंडाला. हे जे आहे हे कुलूप, हे जे तोंड खूप चालतं याला कुलूप लावण्यासाठी ही नथ आहे. तर ती झाली एक गंमत म्हणा. पण स्त्री कशीही असली, काहीही असली तरी ती जितकी साधी राहते तितकी ती सुंदर असते आणि दागिन्यांनी मढवल्यानंतर तर साक्षात लक्ष्मीचं रूप असते.